कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मुद्रा योजनेमुळे उद्योजकतेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. एक राज्य एक प्रादेशिक ग्रामीण बँक धोरणांतर्गत देशभरातल्या त्रेचाळीस प्रादेशिक ग्रामीण बँकांचं एकत्रीकरण करून अठ्ठावीस बँका होणार. विधानसभेनं दुसऱ्यांदा मंजूर केलेली विधेयकं रोखण्याच्या तामिळनाडूच्या राज्यपालांच्या भूमिकेवर सर्वोच्च न्यायालयाचे ताशेरे. जगभरातल्या शेअर बाजारात जोरदार तेजी, देशातल्या गुंतवणूकदारांचं काल झालेलं निम्मं नुकसान भरून निघालं. आणि ब्रह्मकुमारी संघटनेच्या प्रमुख राजयोगिनी दादी रतनमोहिनी यांचं निधन. मुद्रा योजनेनं उद्योजकतेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. यामुळे महिलांना आर्थिक सहाय्य तर मिळालंच, पण त्यांच्या व्यवसायाच्या विकासासाठी अनेक संधी निर्माण झाल्या असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. मुद्रा योजनेला दहा वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं विविध लाभार्थ्यांशी नवी दिल्लीत चर्चा करताना ते बोलत होते.
मुद्रा योजना मेरे देश के नौजवानों को अपने पैरों पर खड़े रहने की हिम्मत और उनका हौसला बुलंद होता चले. मैं रोजी रोटी कमाने के लिए क्यों भटकूंगा, मैं दस लोगों को रोजी रोटी दूंगा, ये मिजाज पैदा करना है. देश में बावन करोड़ लोन दिए गए हैं. बावन करोड़ लोन यानी अपने आप में बहुत बड़ा आंकड़ा है. दुनिया के किसी देश में ये सोच भी नहीं सकते हैं.
देशातल्या तरुणांना सक्षम, स्वावलंबी करणं आणि त्यांना आत्मविश्वास मिळवून देणं, तसंच केवळ नोकरी शोधणाऱ्यांऐवजी रोजगार निर्माण करण्याची क्षमता निर्माण करणं हे या योजनेचं उद्दिष्ट असल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. या योजनेतून तेहतीस लाख कोटी रुपयांची कर्ज कुठल्याही तारणाशिवाय वितरित झाली आहेत, असं ते म्हणाले. दुबईचे युवराज आणि संयुक्त अरब अमिरातीचे प्रधानमंत्री शेख हमदन बिन मोहम्मद अल मक्तूम यांची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीत आज भेट घेतली. भारत आणि संयुक्त अरब अमिराती यांच्यातले धोरणात्मक संबंध दृढ करण्यात दुबईची महत्त्वाची भूमिका आहे. या भेटीमुळे हे संबंध अधिक बळकट होतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान आणि इस्रायलचे कृषीमंत्री अवी डिचर यांनी आज नवी दिल्लीत कृषी क्षेत्रातल्या द्विपक्षीय सहकार्याशी संबंधित करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. आगामी काळात अन्न सुरक्षेच्या आव्हानांना सामोरं जाण्याच्या रणनीतीसंदर्भात बैठकीत चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. वक्फ सुधारणा कायद्याचं अधिसूचना केंद्र सरकारनं आज जारी केल्यानं हा कायदा आजपासून देशभरात लागू झाला आहे. गेल्या आठवड्यात संसदेनं याला मंजुरी दिल्यानंतर राष्ट्रपतींनी यावर स्वाक्षरी केली होती. यामुळे वक्फ बोर्डाचं मालमत्ता व्यवस्थापन पारदर्शक होणार असून वक्फ बोर्ड आणि स्थानिक प्रशासनातलं सामंजस्य वाढणार आहे. राज्य मंत्रिमंडळानं आज नवीन वाळू धोरणाला मंजुरी दिली. या अंतर्गत घरांच्या बांधकामासाठी पाच ब्रास वाळू मोफत दिली जाईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. नव्या धोरणात डेपो पद्धत बंद करून वाळू घाटांची निविदा काढली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
परंतु या राज्यात आता डेपो पद्धती बंद झाली. आता लिलाव पद्धतीने या ठिकाणी दोन वर्षाचा लिलाव एका रेती घाटाकरता करून उपविभागात जेवढे रेती घाट आहे ते एकत्र करून दोन वर्षाचा लिलाव आणि खाडी पात्राकरता मात्र तीन वर्षाकरता आता ही मान्यता आपण देतो आहे.
एक राज्य एक प्रादेशिक ग्रामीण बँक तत्वानुसार त्रेचाळीस प्रादेशिक बँकांच्या एकत्रीकरणाची अधिसूचना केंद्रीय वित्तीय सेवा विभागानं जारी केली आहे. सध्या सव्वीस राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये मिळून त्रेचाळीस प्रादेशिक ग्रामीण बँका कार्यरत आहेत. एकत्रीकरणानंतर त्यांची संख्या अठ्ठावीसवर येईल. मात्र देशभरातल्या सातशे जिल्ह्यांमध्ये मिळून त्यांच्या बावीस हजारपेक्षा जास्त शाखा असतील. राज्यात विदर्भ प्रादेशिक ग्रामीण बँक MAHARASHTRA प्रादेशिक ग्रामीण बँकेत विलीन केली जाईल. एक मे पासून हे विलिनीकरण प्रत्यक्षात येईल. या एकत्रित बँकेचं मुख्यालय छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल. इलेक्ट्रॉनिक्स कॉम्पोनंट उत्पादन योजनेची अधिसूचना आज काढण्यात येईल, असं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. अधिसूचना जाहीर झाल्यानंतर योजनेच्या अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक तत्व तयार करण्यासाठी उद्योजकांशी चर्चा केली जाईल. तसंच या योजनेअंतर्गत अर्ज स्वीकारायला काही दिवसातच सुरुवात होईल, असंही त्यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. तमिळनाडूमध्ये विधानसभेनं दुसऱ्यांदा मंजूर केलेली दहा विधेयकं रोखून धरण्याची राज्यपाल आर एन रवी यांची कृती बेकायदेशीर आणि त्रुटीपूर्ण असून रद्द करण्यायोग्य असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. या विधेयकांवर जर राष्ट्रपतींनी काही कारवाई केली असली तर ती देखील रद्दबातल समजण्यात यावी, असं न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती आर महादेवन यांच्या पीठानं म्हटलं आहे. या दहापैकी सर्वात जुनं विधेयक दोन हजार वीस मधलं आहे. राज्य विधानसभेनं मंजूर केलेलं विधेयक स्वाक्षरीसाठी प्राप्त झाल्यावर राज्यपालांना फक्त एकदाच ते राष्ट्रपतींच्या अभिप्रायासाठी रोखता येतं. मात्र विधानसभेनं पुन्हा एकदा तेच विधेयक मंजूर करून पाठवल्यास रोखता येणार नाही. छत्तीसगडमध्ये छत्तीसगडमध्ये आज बिजापूर जिल्ह्यात बावीस नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली. त्यातल्या चौघांवर सव्वीस लाख रुपयांचं बक्षीस होतं. यावर्षी बिजापूर जिल्ह्यात एकशे ऐंशी नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली आहे.
CONGRESS च्या केंद्रीय कार्यकारिणीची बैठक आज गुजरातमध्ये अहमदाबाद इथं झाली. CONGRESS चे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, CONGRESS संसदीय पक्षाच्या अध्यक्ष सोनिया गांधी, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह दीडशे प्रतिनिधी उपस्थित होते. आजच्या बैठकीत पक्षाच्या पुनर्बांधणीबाबत चर्चा झाल्याचं CONGRESS चे महासचिव के सी वेणुगोपाल यांनी वार्ताहरांना सांगितलं. राजस्थानात जयपूरच्या नाहरगडमध्ये काल रात्री मद्यधुंद चालकानं नऊ जणांना चिरडून ठार केलं, तर सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. नागरिकांनी चालकाला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं असून आतापर्यंत दोन एफ I R दाखल करण्यात आले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पोर्तुगाल दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आज पोर्तुगालच्या संसदेला भेट दिली. तिथं त्यांना पारंपरिक मानवंदना देण्यात आली. सभापती जोस पेद्रो अग्वार ब्रांको यांच्याशी आणि इतर संसद सदस्यांशी त्यांनी सौहार्दपूर्ण चर्चा केली. जगभरातल्या बाजारातील तेजी आणि रिझर्व्ह बँकेकडून उद्या पाव टक्के व्याजदर कपातीची आशा यामुळे देशातल्या शेअर बाजारांनी काल झालेलं निम्मं नुकसान आज भरून काढलं. तीन दिवसानंतर तेजीत बंद झालेला सेन्सेक्स आज एक हजार एकोणनव्वद अंकांची वाढ नोंदवून चौऱ्याहत्तर हजार दोनशे सत्तावीस अंकांवर बंद झाला. निफ्टी पावणे चारशे अंकांच्या वाढीसह बावीस हजार पाचशे छत्तीस अंकांवर स्थिरावला. युरोपियन बाजार आज तीन टक्क्यापर्यंत, जपानी बाजार सहा टक्क्यांपर्यंत वधारले होते. अमेरिकी बाजारातही थोडीफार तेजी होती. सोन्याचे दर आज तोळ्यामागे पाचशे रुपयांनी घसरले आणि बावीस कॅरेट सोनं एक्क्याण्णव हजार दोनशे रुपये तोळ्यानं विकले जात होतं. चांदीचे दर नव्वद हजार तीनशे रुपये किलो दरावर जवळपास समान होते. ब्रह्मकुमारी संघटनेच्या प्रमुख राजयोगिनी दादी रतनमोहिनी यांचं आज पहाटे अहमदाबादमध्ये निधन झालं. ते एकशे एक वर्षाच्या होत्या. त्यांच्यावर गुरुवारी अंत्यसंस्कार होणार आहेत. तोपर्यंत त्यांचं पार्थिव ब्रह्मकुमारीच्या मुख्यालयात अंतिम दर्शनासाठी ठेवलं जाणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. वेव्ज उपक्रमाअंतर्गत आयोजित ट्रुथ टेल हॅकथॉनच्या पहिल्या पाच विजेत्यांची नावं जाहीर झाली आहेत. Unicorn, Alchemist, Hushing Liars, Bug Smashers आणि व्होर्टेक्स स्क्वॅड या संघांना दहा लाख रुपयांचं बक्षीस मिळालं आहे. चुकीची माहिती पसरू नये याकरता कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून उपाय शोधून काढल्याबद्दल हे सामायिक बक्षीस नवी दिल्ली इथं आयोजित कार्यक्रमात देण्यात आलं. या स्पर्धेसाठी जगभरातून पाच हजार सहाशे प्रवेशिका आल्या होत्या. वेव्ज परिषद येत्या एक ते चार मे दरम्यान MUMBI त होणार आहे. I P L cricket स्पर्धेत आज कोलकात्याच्या इडन गार्डन्स मैदानावर झालेल्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्सनं कोलकाता नाईट रायडर्सवर चार धावांनी विजय मिळवला. लखनौनं दिलेलं प्रथम फलंदाजी करताना वीस षटकात तीन बाद दोनशे अडतीस धावा केल्या. या धावसंख्येचा पाठलाग करताना कोलकाता नाईट रायडर्सला वीस षटकात सात गडी गमावून दोनशे चौतीस धावाच करता आल्या. स्पर्धेतला आजचा दुसरा सामना पंजाबमध्ये मोहाली इथं चेन्नई सुपर किंग्ज आणि पंजाब किंग्ज यांच्यात सुरू आहे. पंजाब किंग्सनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा त्यांच्या सात षटकात तीन बाद एक्क्याऐंशी धावा झाल्या होत्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुद्रा योजनेमुळे उद्योजकतेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. एक राज्य एक प्रादेशिक ग्रामीण बँक धोरणांतर्गत देशभरातल्या त्रेचाळीस प्रादेशिक ग्रामीण बँकांचं एकत्रीकरण करून अठ्ठावीस बँका होणार. विधानसभेनं दुसऱ्यांदा मंजूर केलेली विधेयकं रोखण्याच्या तामिळनाडूच्या राज्यपालांच्या भूमिकेवर सर्वोच्च न्यायालयाचे ताशेरे. जगभरातल्या शेअर बाजारात जोरदार तेजी, देशातल्या गुंतवणूकदारांचं काल झालेलं निम्मं नुकसान भरून निघालं. आणि ब्रह्मकुमारी संघटनेच्या प्रमुख राजयोगिनी दादी रतनमोहिनी यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.